नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 13वी कविता चवदार तळ्याचे पाणी ही कविता आज पाहणार आहोत. ही चवदार तळं महाड येथे आहे आणि मग पूर्वीच्या काळी मग या चवदार तळ्याचं पाणी पिण्याचं अधिकार स्वातंत्र्य हे दीनदलितांना नव्हते आणि मग त्या तळ्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जाऊन सत्याग्रह केला की आम्हाला सुद्धा पाणी पिऊ द्या, आम्ही सुद्धा मानव आहोत, आम्हाला पण इथलं पाणी पिण्याचा अधिकार आहे. आणि मग तो सत्याग्रह खूप गाजला आणि तेव्हापासून चवदार तळं हे सगळ्यांना पाणी पिण्यासाठी उपलब्ध झालं. तर अनुराधा साळवेकर यांनी अतिशय छान अशी कविता या प्रसंगावर लिहिलेली आहे आणि ती आपल्याला अभ्यासामध्ये आहे. अगोदर मी आपल्याला म्हणून दाखवतो आणि नंतर मग आपण म्हणायचं. 13वी कविता आहे चवदार तळ्याचे पाणी. या कवितेचे कवी आहेत अनुराधा साळवेकर. चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवानी, चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवानी, या शक्ती मागे मूर्ती भीमकाय देई स्फूर्ती, जणू मुक्यास दिदली वाणी, चवदार तळ्याचे पाणी, चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवानी, चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवानी. तेजा बदलाचे झाले दिनांना प्रेरित केले, अन्यायासाठी लढुनी नवशक्ती मानवानी, चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवानी, चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवानी.
नाकारून परंपरेला, स्वीकारून मानवतेला, करुणेची अर्थ विराणी, चवदार तळ्याचे पाणी, चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवानी, चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवानी. आत्मभान जागे केले, मानवास मी पण दिधले, धम्मचक्र ये परतोनी, नवशक्ती मानवानी. चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवानी, चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवानी.